सर्व पत्रकार बंधूंना क्रांतिकारी जय भीम, जय जय शिवाजी, जय जिजाऊ. मित्रांनो, पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघामध्ये होऊ घातलेल्या या रणधुमाळीमध्ये भारतीय लोकशाही आघाडीचा सिंहाचा वाटा या ठिकाणी असणार आहे. त्याचे कारण असे की आम्ही आंबेडकरी विचारांचे जे जिल्ह्यामध्ये काम करणारे जेवढे पुरोगामी चळवळीचे कार्यकर्ते, या सर्व कार्यकर्त्यांनी मिळून 2 तारखेला जिल्ह्यामध्ये एक भारतीय लोकशाही आघाडी ही स्थापन केली. त्याच पाठोपाठ आपल्या जळगाव जिल्ह्यामधील 7 तालुक्यांमध्ये ज्या ज्या ठिकाणी अपेक्ष उमेदवार आहेत, होतकरू आहेत, जे फुले शाहू आंबेडकरी विचारधारेला मानतात, अशा लोकांना आम्ही पाठिंबा देण्याचा या ठिकाणी जाहीर केलं होतं. त्याच अनुषंगाने आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये ज्या आमच्या समाजाच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या मागण्यांचा निष्कर्ष घेऊन आम्ही पाचोरा भडगाव तालुक्यामध्ये गेल्या 8 दिवसामध्ये प्रचार प्रसार करतोय. या प्रचार प्रसारादरम्यानामध्ये आमच्या आंबेडकरी समाजात असेल, बहुजन समाजात असेल, दलित असतील, आदिवासी असतील, मुस्लिम समाज असेल, अशा समाजाच्या ज्या मूलभूत समस्या आहेत त्या समस्या कागदावर छापून आम्ही प्रचार प्रसार पूर्ण पाचोरा भडगाव तालुक्यामध्ये केला. तर करत असताना अतिशय चांगला प्रतिसाद आम्हाला पूर्ण वाड्या वस्त्यामधून, आमच्या कॉलन्यांमधून आम्हाला मिळालं आहे. त्याचं कारण असं मित्रांनो, अनेक वर्षापासून या तालुक्यामध्ये एक हाती 10 वर्षापासून सत्ता आहे, परंतु 10 वर्षापासून एक हाती सत्ता असल्या कारणामुळे बऱ्याचशा वंचित घटकांना न्याय देण्याचं काम अपूर्ण राहिलेलं आहे. त्याच अनुषंगाने भारतीय लोकशाही आघाडीने 15 मुद्दे छापून असे जाहीर केले की जो उमेदवार आमच्या ह्या 10 मागण्या पूर्ण करेल आणि बॉन्डवर लिहून देईल की मी सत्तेत आलो तर तुमच्या पूर्ण मागण्या पूर्ण करेल, असा एकमेव जसा वाघ असतो, मी पहिले वाघ बघितला नव्हता, पण खरोखर आज राजकारणातला वाघ मी या ठिकाणी पाहिला. आपल्याला सांगताना आनंद होईल मित्रांनो, भाऊने आम्हाला बॉन्डवर लिहून दिलं की तुमच्या ज्या मागण्या असतील त्या आम्ही सत्तेत आलो तर पूर्ण करून देऊ. एकमेव मी वाघ बघितला होता, परंतु हा राजकारणातला वाघ मी पहिल्यांदा बघितला. खरं तर मित्रांनो, मला सांगायला आनंद होईल की आंबेडकरी समाज काही मोठ्या गोष्टींचा भुकेला नसतो, परंतु तो तत्वाशी एकनिष्ठ असतो, फुलेशाहू आंबेडकरी विचारांशी एकनिष्ठ असतो. आणि भाऊंनी आम्हाला ज्या दिवशी पत्र दिलं, एक 12 तारखेला पत्र दिलं की आम्ही आपल्या सगळ्या मागण्या मंजूर करतो, परंतु पूर्ण ताकदीने मी अपक्ष उमेदवार आहे, तुम्ही मला पाठबळ द्या, मला सत्ता द्या आणि तुमचे काम मी पूर्ण करेल. याच अनुषंगाने आमच्या तालुक्याचे ज्ञानेश्वर सावळे असतील, भडगावचे रामदेव जावरे असतील, अरुण खरे असेल, चंद्रकांत सोनवणे असतील, सावळेदादा असतील, या सर्व कार्यकर्त्यांनी पूर्ण ताकदीने उभे राहिले. आणि आज सकाळी आमची मीटिंग झाली. या मीटिंगमध्ये असं ठरलं मित्रांनो, आपल्याला ऐकून आश्चर्य होईल की गोरगरीब मराठा समाजासाठी जे मनोजदादा जरांगे आंदोलन करतात, पण खरोखर जर आपल्याला राजकीय जर आपल्याला आरक्षण पाहिजे असेल तर विधिमंडळामध्ये आपला हक्काचा माणूस जाणं गरजेचं आहे.
त्याच अनुषंगाने आपण आपले अपक्ष उमेदवार माननीय वाघ साहेबांना, दिलीप भाऊ वाघ साहेबांना आपण त्या ठिकाणी पाठवायचं आणि या तालुक्यातला जो गोरगरीब वंचित घटकातला जो मराठा समाज आहे, जो खरोखर अन्यायापासून वंचित आहे, हक्कापासून वंचित आहे, अशा माणसांना न्याय मिळवून देण्याचं जे काम दिलीप भाऊ सतत त्यांच्या परिवारामार्फत करत आलेलं आहेत. आम्हाला अपेक्षा आहे की भाऊ सत्तेत येतील आणि निश्चितच गोरगरीब मराठा असतील किंवा आमच्या मागण्या असतील, धडाकीने पूर्ण स्फूर्तीने भाऊ हे मान्य करतील असे या मी ठिकाणी आपल्याला शब्द देतो. आणि आज सर्वांच्या साक्षीने उद्यापासून भाऊंच्या सोबत, भाऊ एकटे वाघ नाही, आता आम्ही चळवळीचे वाघसुद्धा या ठिकाणी आलेलो आहोत. मग या ठिकाणी जे भारत मुक्ती मोर्चाचे ज्या लोकांनी आज पाठिंबा दिला, खरं तर आपल्याला मी सांगू इच्छितो मित्रांनो, भारत मुक्ती मोर्चा असेल, बहुजन मुक्ती मोर्चा असेल, या ज्या संघटना आहेत या साहजिक सगजी कोणत्याही नेत्याला पाठिंबा देत नाही. याचं कारण असं आहे मित्रांनो, या विचारापासून प्रभावित असलेल्या संघटना असतात, पूर्ण सर्वे करतात, सर्वे अंती एखाद्या उमेदवाराला ते निवडतात आणि त्याला नेतृत्व करण्याची संधी देतात. आज सोन्याहून पिवळं असं झालं की त्यांच्यासोबतच आम्ही सुद्धा आज पाठिंबा देण्याला आलो. म्हणून भाऊंची ताकद ही वाघाप्रमाणे आता वाढलेली आहे. म्हणून आपण सर्व पत्रकार बंधूंनी भाऊला या ठिकाणी योग्य तो न्याय द्यावा, गोरगरीब जनतेपर्यंत भाऊंचे विचार पोहोचावे आणि निश्चितच येणाऱ्या 23 तारखेचा गुलाल आणि त्यासोबतच नीळ ही निश्चित आमचीच राहणार आहे. म्हणून या ठिकाणी आदरणीय भाऊ यांना मी पाठिंबा जाहीर करतो. धन्यवाद.